नमस्कार मित्रांनो, कुठलीही स्पर्धा परीक्षा म्हटली की त्यामध्ये चालू घडामोडी या घटकावर प्रश्न विचारले जातात आणि चालू घडामोडीमध्ये असे काही टॉपिक्स आहेत, असे काही पॉईंट्स आहेत ज्यावर परीक्षांमध्ये वारंवार प्रश्न विचारले जातात. आणि तशाच प्रकारचा एक पॉईंट आज आपण डिस्कस करणार आहोत, ज्याचं नाव आहे जागतिक वारसा स्थळे, वर्ल्ड हेरिटेज साईट. जागतिक वारसा स्थळे ही जागतिक जे काही स्तरावर महत्त्वाची स्थळे असतात, म्हणजे वेगवेगळ्या देशांमध्ये जे काही महत्त्वाची स्थळे आहेत त्यांचं संवर्धन हे जागतिक दृष्टीने महत्त्वाचे असते. ठीक आहे, म्हणून त्यांना जागतिक वारसा स्थळांचा दर्जा दिला जातो आणि तो दर्जा देण्याचं काम केलं जाते बघा UNESCO या संस्थेद्वारा. हा जो काही दर्जा दिला जातो तर तो दर्जा दिला जातो वर्ल्ड हेरिटेज कन्व्हेन्शन 1972 अंतर्गत. ठीक आहे, हे एक कन्व्हेन्शन आहे इंटरनॅशनल लेवलला, ज्या अंतर्गत विविध देशांमधील वेगवेगळ्या महत्त्वाच्या स्थळांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला जातो. बघा आता मग असा जो काही दर्जा दिला जातो तर दरवर्षी एक राऊंड होत असतो त्यांचा आणि त्या राऊंडमध्ये प्रत्येक देशातील किंवा वेगवेगळ्या देशांमधील काही स्थळांना असा दर्जा दिला जातो. मग आत्तापर्यंत 1121 स्थळांना हा दर्जा देण्यात आलेला आहे, जे 167 देशांमध्ये पसरलेले आहेत. ठीक आहे, मग आता बघा हे जे काही जागतिक वारसा स्थळे आहेत तर ह्याला तीन प्रकारे क्लासिफाय केलं जातं. एक कल्चरल, दुसरं नॅचरल आणि तिसरं मिक्स. कल्चरल, नॅचरल आणि मिक्स. मग हे जे काही 1121 जागतिक वारसा स्थळे आहेत तर त्यामध्ये 869 कल्चरल स्थळे आहेत, नंतर 213 नॅचरल स्थळे आहेत आणि 39 मिक्स प्रकारची स्थळे आहेत. ठीक आहे, आणि बघा यामध्ये हे जे काही 1121 आहे तर यामध्ये 53 स्थळे सध्या इन डेंजर पोझिशनमध्ये आहेत, म्हणजे त्यांचा ऱ्हास एकदम होत गेलेला आहे आणि ते एकदम सध्या डेंजर पोझिशनमध्ये आलेले आहेत, ते नष्ट होऊ शकतात. ठीक आहे, बघा हे जे काही जागतिक वारसा स्थळं आहेत तर हे मी सांगितलं तुम्हाला की राऊंड होत असतो, तर रिसेंटली झालेला राऊंड कोणता आहे त्यांचा, तर तो आहे 43वा राऊंड आणि तो झाला कुठं बघा, अझरबैजान या देशामधील बाकू या ठिकाणी. आणि या राऊंडमध्ये 7 साईट्सना, 7 स्थळांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा देण्यात आला. ठीक आहे, आणि या 7मध्ये भारतातील सुद्धा एक स्थळ या जागतिक वारसा स्थळांमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात आपण शेवटी डिटेलमध्ये डिस्कस करणारच आहोत. ठीक आहे, बघा जसं मी सांगितलं की राऊंड होत असतो आणि त्या राऊंडमध्ये जागतिक वारसा स्थळांची काय केली जाते, निवड केली जाते. मग ती निवड जी केली जाते तर ती एका समितीमार्फत केली जाते, जिला UNESCO ची वारसा समिती म्हटलं जातं आणि त्या समितीमध्ये एकूण 21 सदस्य असतात. ठीक आहे, बघा यावर प्रश्न कसे कसे बनू शकतात. एक तर या ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो की नेमकं कोणतं कन्व्हेन्शन आहे ज्या अंतर्गत स्थळांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा देण्यात येतो. ठीक आहे, ही इथं एक प्रश्न येऊ शकतो. दुसरा प्रश्न या ठिकाणी येऊ शकतो की जगातील एकूण स्थळे किती. ठीक आहे, आणि मग मल्टी स्टेटमेंट प्रश्न सुद्धा यावर बनू शकतात. ठीक आहे, बघा आता आपण बघूया नेमकं जागतिक वारसा स्थळे आपण बघितले की 1121 आहेत. ठीक आहे, तर मग पहिले 5 देश कोणते ज्यामध्ये सर्वाधिक जागतिक वारसा स्थळे आहेत असं विचारू शकते आपल्याला पेपरमध्ये. अशा प्रकारचा सिक्वेन्स लावा किंवा जोड्या लावामध्ये प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, पहिल्या क्रमांकावर आहे बघा 2 देश, इटली आणि चायना, ज्यामध्ये 55-55 दोन्ही देशांमध्ये सारखेच जागतिक वारसा स्थळे आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे स्पेन, 48 जागतिक वारसा स्थळे स्पेनमध्ये पाहायला मिळतात. तिसऱ्या क्रमांकावर आहे बघा जर्मनी, ज्यामध्ये 46 जागतिक वारसा स्थळे बघायला मिळतात. चौथ्या क्रमांकावर आहे फ्रान्स, ज्यामध्ये 45 जागतिक वारसा स्थळे पाहायला मिळतात. आणि पाचव्या क्रमांकावर आहे India, ज्यामध्ये 38 जागतिक वारसा स्थळे पाहायला मिळतात. जर आपण म्हटलं की देशानुसार क्रम कितवा भारताचा, तर भारत सहाव्या क्रमांकाचा देश आहे, म्हणजे सहावा देश आहे ज्यामध्ये सर्वात जास्त जागतिक वारसा स्थळे आहेत. पण क्रमांक जर विचारला क्रमांकानुसार, ठीक आहे, तर क्रमांक कितवा? पाचवा. आणि देश जर विचारले देश, ठीक आहे, तर देशानुसार कितवा आहे तो? सहावा आहे. कारण की पहिल्या क्रमांकावर किती देश आहेत? 2 देश, म्हणजे 1 2 3 4 5 आणि 6. ठीक आहे, किती झाले? 6 देश. पण जर तुम्ही क्रमांक बघितला तर पहिला क्रमांक आपण 2 देशांना दिलेला आहे, इटली आणि चीन, त्यामुळे क्रमांकानुसार पाचवा, देशानुसार सहावा. ठीक आहे, आता बघा हे जे काही देश आहेत तर हे क्रमाने लक्षात ठेवण्यासाठी आपण एक ट्रिक्स बनवलेली आहे. ट्रिक्स काय आहे ते बघून घेऊया, म्हणजे तुम्हाला हे पाठ करण्याची आवश्यकता पडणार नाही. ट्रिक आहे आपली इची स्पेशल GF India. काय आहे ट्रिक? इची स्पेशल GF India. मग आता या ट्रिकच्या माध्यमातून कसे लक्षात ठेवायचे सिक्वेन्सनुसार खालची स्थळे, तर बघा ई वरून इटली, ची वरून चायना, स्पेशलवरून स्पेन, जी वरून जर्मनी, एफ वरून फ्रान्स आणि India India. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही हे इझिली लक्षात ठेवू शकाल. ठीक आहे, बघा जसं मी सांगितलं की हे जे काही जागतिक वारसा स्थळे आहेत तर हे अनाऊन्स करण्याचं काम कोण करतं? UNESCO. ठीक आहे, तर मग UNESCO संदर्भात माहिती असणे आपल्यासाठी आवश्यक आहे, कारण की यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतात. बघा UNESCO चं जे काही फॉर्मेशन आहे तर ते झालेलं आहे 4 नोव्हेंबर 1945ला आणि आता त्याला 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत, म्हणून यावर प्रश्न कन्फर्म येऊ शकतो. ठीक आहे, नंतर हे जे काही UNESCO चा टाईप आहे तर ती युनायटेड नेशनची स्पेशलाइज एजन्सी आहे. ठीक आहे, आणि नंतर बघा लिगल स्टेट काय आहे याचं, तर ही सध्या ॲक्टिव्ह स्टेटमध्ये आहे. याचं हेडक्वार्टर जे आहे तर ते पॅरिस फ्रान्स या ठिकाणी आहे आणि सध्या त्याचा हेड कोण आहे तर अँड्रे ॲझोले हे त्याचे हेड आहेत. ठीक आहे, आणि पॅरेंट ऑर्गनायझेशन कोणती आहे यांची, तर United Nation Economic and Social Council ही UNESCO ची पॅरेंट ऑर्गनायझेशन आहे. आता बघा आपण जागतिक लेवलला काय स्टॅटिस्टिक आहे जागतिक वारसा स्थळासंदर्भात ते बघितलं. आता बघूया नेमकं भारतात किती प्रकार म्हणजे कोणकोणते जागतिक वारसा स्थळे आहेत, किती जागतिक वारसा स्थळे आहेत. बघा भारतामध्ये टोटल 38 जागतिक वारसा स्थळे आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की जागतिक वारसा स्थळांचं क्लासिफिकेशन 3 पार्टमध्ये केलं जातं.
कल्चरल, मिक्स आणि नॅचरल. तशाच प्रकारे मग भारतामध्ये ह्या 38 जागतिक वारसा स्थळे जे आहेत तर याचंसुद्धा क्लासिफिकेशन अशा वेगवेगळ्या पार्टमध्ये झालेलं आहे. कल्चरल स्थळे किती आहेत भारतामध्ये? 30, ठीक आहे. आणि नॅचरल किती आहेत? 7. आणि मिक्स किती आहे? 1. मग हे एकमेव मिक्स जागतिक वारसा स्थळ असणारं स्थळ कोणतं भारतामधील? तर ते आहे बघा कांचनजंगा. ठीक आहे, कांचनजंगा राष्ट्रीय उद्यान हे भारतामधील मिक्स प्रकारचं एकमेव जागतिक वारसा स्थळ आहे. बघा, जागतिक वारसा स्थळांचा दर्जा जो आहे तर ती जी काही यादी आहे जागतिक वारसा स्थळांची, तर यामध्ये भारतातील पहिल्यांदा समाविष्ट केलेले स्थळे कोणते आहेत यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. तर 1983मध्ये प्रथमच भारतातील 4 स्थळांना या यादीमध्ये समाविष्ट केलं होतं. एक आहे आग्र्याचा किल्ला, दुसरा आहे अजिंठा लेणी, तिसरा आहे वेरूळ लेणी आणि चौथा आहे ताजमहल. ठीक आहे, अजंता लेणी आणि वेरूळ लेणी आपल्या महाराष्ट्रामधील आणि आग्र्याचा किल्ला आणि ताजमहल हे उत्तर प्रदेशमधील. हे 4 स्थळे 1983ला जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये पहिल्यांदा समाविष्ट करण्यात आली होती. भारतातील पहिली 4 स्थळे आहेत हे. आता बघा, रिसेंटली ॲडेड कोणकोणते स्थळे आहे मग जागतिक वारसा स्थळे रिसेंटली कोणकोणते ॲड झालेले आहे, तर ते आहेत बघा 2017मध्ये अहमदाबाद या शहराचा समावेश जागतिक वारसा स्थळामध्ये झाला. 2018मध्ये Victorian Gothic and art deco शैलीतून निर्माण झालेल्या ज्या काही वास्तू आहेत, ज्या काही इमारती आहेत त्या मुंबईमध्ये पाहायला मिळतात, तर त्यांचा समावेश 2018मध्ये जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये करण्यात आला. 2019मध्ये बघा जयपूर राजस्थान, ठीक आहे, जयपूर जे आहे राजस्थानमधील, तर याचा समावेश सुद्धा जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये करण्यात आला. आता हे 2019मध्ये समाविष्ट झालं म्हणून या संदर्भात आपल्याला थोडा डीप प्रश्न येऊ शकतो, मग त्यामुळे आपण जयपूर संदर्भात सुद्धा डिस्कस करणारच आहोत. बघा, आता आपण भारतामधील स्टॅटिस्टिक बघितली, भारतामध्ये नेमकं काय आहे, जागतिक वारसा स्थळे किती आहेत, पहिले कोणते आणि रिसेंटली कोणकोणते आहेत. ठीक आहे, आता बघूया आपण महाराष्ट्र संदर्भात काय स्टॅटिस्टिक आहे. त्याआधी आपण आयोगाने विचारलेले प्रश्न बघूया की जागतिक वारसा स्थळावर नेमकं कशा प्रकारचे प्रश्न पेपरमध्ये विचारले गेले आहेत. बघा, राज्यसेवा प्रिलिम्स 2016 यामध्ये एक प्रश्न विचारला होता, खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही. पहिलं विधान आहे, जुलै 2016 पर्यंत भारतातील 35 जागतिक वारसा स्थळांना UNESCO ने मान्यता दिली आहे. दुसरा आहे, लाल किल्ला परिसर आणि खजुराहो ही भारताची 2 वारसा स्थळे जागतिक वारसा स्थळांच्या यादीत पहिल्यांदा समाविष्ट केली गेली होती. ठीक आहे, मी तुम्हाला हा जो काही प्रश्न इथं घेतला तर हा प्रश्न घेण्यामागचा उद्देश काय आहे, तर हे दुसरं सेंटेन्स दाखवणे. या ठिकाणी बघा काय म्हटलं, लाल किल्ला परिसर आणि खजुराहो ही पहिल्यांदा समाविष्ट केली होती. तर जी आपण 4 स्थळे बघितली पहिल्यांदा समाविष्ट झालेली, अजिंठा लेणी, वेरूळ लेणी, आग्र्याचा किल्ला आणि ताजमहल, त्यामध्ये हे 2 आहेत का? नाही आहे, म्हणजे हे सेंटेन्स चुकीचं होतं त्या पेपरमध्ये. ठीक आहे, आणि 2016मध्ये 35 जागतिक वारसा स्थळे भारतामध्ये होती तेव्हा ते सेंटेन्स बरोबर होतं, पण आता किती आहेत तर 38. ठीक आहे, आता बघा, अशाच प्रकारचा एक प्रश्न 2019च्या राज्यसेवा प्रिलिम्समध्ये विचारला गेला होता. यामध्ये विचारलं होतं की जुलै 2018पर्यंत भारतामध्ये 167 देशांमध्ये 1092 जागतिक वारसा स्थळे अस्तित्वात आहे. नंतर दुसरं विचारलं होतं जगात सर्वाधिक 54 जागतिक वारसा स्थळे इटलीमध्ये आहेत. नंतर विचारलं होतं भारतामध्ये 39 जागतिक वारसा स्थळे आहेत. बघा, 2018चा प्रश्न आहे आणि 2018मध्ये सांगितलं की 39. जर तुम्ही बघत असाल तर 2019मध्ये किती जागतिक वारसा स्थळे आहे आपल्याकडे? 38. आणि पेपरमध्ये किती विचारलं गेलं? 39. म्हणजे हे वाक्य त्यामध्ये पेपरमध्ये चुकीचं होतं आणि क चुकीचं असणारं एकच विधान आहे, अ ब ड, म्हणजे आपलं पर्याय क्रमांक 1 हे बरोबर होतं. ठीक आहे, जर आता विचार केला म्हणजे जर याच प्रकारचा प्रश्न फ्रेम करायचा झाला तर कसा होईल बघा की जुलै 2019 पर्यंत 167 देशांमधील, इथं 2019, ठीक आहे, 167 देशांमधील 1121 जागतिक वारसा स्थळे अस्तित्वात आहे. ठीक आहे, पहिलं सेंटेन्स. नंतर दुसरं होईल जगात सर्वाधिक 55 जागतिक वारसा स्थळे हे इटली आणि चीनमध्ये आहेत. ठीक आहे, आपण बघितलं ना दोन्ही देशामध्ये किती किती आहेत, 55 55. नंतर तिसरं स्टेटमेंट काय होईल, कवालं, भारतामध्ये सध्या 38 जागतिक वारसा स्थळे आहेत. नंतर ड क्रमांकाचं काय होईल की राजस्थानमधील जयपूर या शहराला नुकताच जागतिक वारसा स्थळाचा दर्जा देण्यात आला आहे आणि मग ते सर्व विधाने बरोबर होतील. ठीक आहे, बघा आता आपण महाराष्ट्राच्या संदर्भात काय स्टॅटिस्टिक आहे जागतिक वारसा स्थळाची ते बघूया. बघा, महाराष्ट्रामध्ये जे आहे जागतिक वारसा स्थळे तर ते आहेत 6. ठीक आहे, आणि 6मध्ये आपण 2 तर बघितलेलेच आहे, अजिंठा लेणी आणि वेरूळ लेणी 1983. नंतर तिसरं आहे एलिफंटा घारापुरी लेणी. ठीक आहे, तर हे कधी आहे? 1987. चौथा आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस 2004ला याला दर्जा मिळाला होता. नंतर आहे the Victorian Gothic and Art Deco 2018ला दर्जा मिळालेला आहे. आणि ही जी काही पश्चिम घाट आहे तर त्याला 2012ला हा दर्जा मिळाला होता. मग पश्चिम घाट जी आहे तर ही शेअर साईट आहे. बघा, शेअर साईट म्हणजे काय, तर ही वेगवेगळ्या राज्यांमध्ये पसरलेली आहे आणि या जे काही पश्चिम घाट आहे तर यामध्ये वेगवेगळे छोटे छोटे 36 असे स्थळं आहेत ज्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा देण्यात आलेला आहे. तर मग त्यामध्ये केरळ 20, कर्नाटक 10, तामिळनाडू 5 आणि महाराष्ट्र 4. ठीक आहे, अशा प्रकारे ते 36 स्थळे आहेत. ठीक आहे, आणि ओव्हरऑल किती गणल्या जाते? 1. ठीक आहे, आणि मग त्याच्या अंतर्गत 36 स्थळे, लक्षात आलं असेल तुमच्या. आणि आणखी एक पॉईंट महत्त्वाचा आहे की सर्वाधिक जागतिक वारसा स्थळे भारतामध्ये कोणत्या राज्यामध्ये आहेत, तर ते आहे बघा महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे, सर्वाधिक जागतिक वारसा स्थळे असणारं राज्य कोणतं आहे, तर मग महाराष्ट्र. बघा, गट बच्या पूर्वपरीक्षांमध्ये यावर दोन प्रश्न विचारले गेले आहेत. 2014च्या Combine मध्ये एक प्रश्न विचारला गेला आणि 2018च्या Combine मध्ये एक प्रश्न विचारला गेला. ते बघूया नेमकं काय विचारलं गेलं आहे. बघा, 2018चा जो काही प्रश्न विचारला होता तर तो एकदम सिंपल होता की जागतिक वारसा शिल्पस्थानात रिकामी जागा या लेणीची नोंद केलेली आहे. तर त्याचं उत्तर आहे अजिंठा लेणी. आणि बघा, एक प्रश्न 2014च्या Combine ला विचारला होता. यामध्ये दिलेला आहे की हा थोडा म्हणजे जुन्या डाटावर आहे, फॅक्च्युअल डाटावर आहे. बघा काय आहे प्रश्न, जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या स्थळांचा समावेश होतो? बघा, आपण शनिवारवाडा आणि शिंद्यांची छत्री वाचला आहे का? नाही, म्हणजे पहिला ऑप्शन कॅन्सल. नंतर अजिंठा आणि वेरूळ वाचलाय ना? हो, म्हणजे बी पाहिजे आपल्याला पर्यायामध्ये. मग ज्या पर्यायामध्ये ए आहे ते चुकीचं आणि ज्या पर्यायामध्ये बी नाही ते चुकीचं, म्हणजे आपलं उत्तर काय येईल? बी व सी. आता बघा आहे का सी? कासचे पठार आणि छत्रपती शिवाजी टर्मिनस हे तर कन्फर्म आहे. कासचे पठार आहे असं आपण डिस्कस केलं का मागं? नाही. पण जसं मी तुम्हाला सांगितलं की सह्याद्री पर्वत हे जागतिक वारसा स्थळ आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्रातील 4 स्थळे आहेत. तर मग ते महाराष्ट्रातील हे जे काही कासचं पठार आहे तर त्याचा समावेश त्या सह्याद्रीमध्ये आहे आणि त्याला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा आहे. ठीक आहे, अशा प्रकारे बघा तुम्हाला याचं महत्त्व कळलं असेल की गट बच्या एक्झाममध्ये सुद्धा प्रश्न आलेले आहेत, त्याचबरोबर राज्यसेवा वाच्या परीक्षेमध्ये सुद्धा प्रश्न आलेले आहेत. मी फक्त हे प्रश्न पूर्वपरीक्षामधलेच घेतलेले आहे, मुख्य परीक्षांमध्ये यावर बरेच प्रश्न विचारलेले आहेत. आता बघा आपण जयपूर संदर्भात थोडंसं डिस्कस करूया, कारण की रिसेंटली अनाऊन्स झालेलं जागतिक वारसा स्थळ आहे आणि त्यावर चान्सेस आहेत प्रश्न येण्याचे. ठीक आहे, जर थोडा डीप प्रश्न केला तर तुमचा इथं कव्हर होऊन जाईल तो. बघा जयपूर हे जे काही शहर आहे, हे जे काही ठिकाण आहे तर यादीमध्ये समाविष्ट होणारे राजस्थानमधील चौथं स्थळ आहे. ठीक आहे, म्हणजे आत्तापर्यंत राजस्थानमधील 3 स्थळांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा देण्यात आलेला आहे. पहिला आहे केवलदेव घाना राष्ट्रीय उद्यान, दुसरा आहे जंतर मंतर आणि तिसरा आहे राजस्थानी डोंगरी किल्ले. ठीक आहे, आणि बघा आणखी जागतिक वारसा यादीत समाविष्ट होणारे मुंबई आणि अहमदाबाद नंतरचं तिसरं शहर म्हणजेच जयपूर. ठीक आहे, याच्या आधी 2 शहरांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाला आणि आता हे तिसरं शहर जे या यादीमध्ये समाविष्ट झालं त्याचं नाव काय तर जयपूर. आता बघा आणखी जे काही जयपूर आहे तर याला गुलाबी शहर त्याचबरोबर गडकोटांचे शहर म्हणून सुद्धा ओळखले जाते. जयपूरची जी काही स्थापना आहे, जयपूरची जी काही म्हणजे वसवणूक आहे तर ती कोणी केलेली आहे? जयसिंग द्वितीय, राजा जयसिंग द्वितीय यांनी 1727 मध्ये जयपूरची जी काही वसाहत निर्माण केलेली आहे. याच्या नावावरूनच कळून येईल तुम्हाला, जयसिंग जयपूर. ठीक आहे, आता बघा हे जे काही जयपूर आहे तर याची रचना कोणी केली तर रचना केलेली आहे विद्याधर भट्टाचार्य. विद्याधर भट्टाचार्य हे राजा जयसिंग द्वितीय यांच्या दरबारामध्ये मधील व्यक्ती होते आणि त्यांनी जयपूर या शहराची रचना केलेली होती. जयपूरला मध्य व्यापाराचे जे काही मध्ययुगीन व्यापाराचे दक्षिण आशियातील प्रतीक म्हणून सुद्धा ओळखले जाते जयपूरला. ठीक आहे, अशा प्रकारे जयपूर हे स्थळ आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. गुलाबी शहर म्हणून सुद्धा ओळखतो आपण त्याला, हे बघितलं आपण आणि मे बी यावर प्रश्न येऊ शकतात. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि जास्तीत जास्त आपण प्रश्न कव्हर करण्याचा यामध्ये प्रयत्न केलेला आहे. बघा, आणखी आपण दोन एक्सपेक्टेड क्वेश्चनसुद्धा आता इथून जे एक्झाम समोर होतील आपल्या, तर त्यासाठी दोन एक्सपेक्टेड प्रश्नसुद्धा बनवलेले आहेत, ज्यावर प्रश्न ॲज it is येऊ शकतात. बघा काय आहे प्रश्न आपला की जागतिक वारसा स्थळांची सर्वाधिक संख्या कोणत्या देशात आहे? ठीक आहे, ऑप्शन आहे चीन, इटली, फ्रान्स आणि स्पेन. तर बघा आपण बघितलं होतं ईची स्पेशल GF हे आपण ट्रिक बघितली होती आणि ई आणि ची म्हणजे इटली आणि चायना यामध्ये दोन्हीमध्ये किती किती आहेत, 55-55 स्थळे आहेत. म्हणून आपलं पर्याय काय राहील, अ व ब बरोबर. ठीक आहे, दोन्ही अ व ब. आपल्याला पेपरमध्ये काय देऊ शकतं, फक्त अ फक्त ब, आणि आपण वाचलेलं काय राहतं, इटलीमध्ये सर्वात जास्त आहे, इटलीमध्ये सर्वात जास्त आहे, मग आपण ओनली बी कन्फर्म करून येऊ शकतो. त्यामुळे लक्षात ठेवा दोन्ही चीन आणि इटली यामध्ये कसे आहेत, सारखेच आहेत. एक वेगळा प्रश्न आहे हा थोडा. डिसेंबर 2017मध्ये UNESCO च्या समितीने खालीलपैकी कशाला अमूर्त सांस्कृतिक वारसा इंटँजिबल कल्चरल हेरिटेज म्हणून मान्यता दिली आहे? तर याचं उत्तर आहे बघा कुंभमेळा. कुंभमेळ्याला असा दर्जा देण्यात आलेला आहे. हा जागतिक वारसा स्थळांच्या यादीपेक्षा थोडासा वेगळा म्हणत आहे मी, आणि याला हा असा प्रकारचा दर्जा मिळालेला आहे. ठीक आहे, म्हणजे याचा जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये समावेश होतो का, तर नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा एक प्रश्न आहे, तर तुम्ही लक्षात ठेवू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपल्या शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये रामसार साईट संदर्भात आपण एकदम डिटेल अशाच प्रकारचं डिस्कस करणार आहोत, तर तो व्हिडिओ आल्यानंतर तो व्हिडिओसुद्धा नक्की पहा. आणि आपल्या जो काही टेलिग्राम चॅनल आहे advance current, यावरसुद्धा जॉईन व्हा. तिथं आपण जवळजवळ 2000च्या जवळपास करंट अफेअरचे प्रश्न डिस्कस केलेले आहे. चला तर मग भेटूया समोरच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद.